Shevgaon तालुक्याच्या बोधेगाव येथील हिंदू मुस्लिम धार्मियांच्या आराध्य दैवत साध्वी बन्नौमाँ यात्रोत्सव येत्या गुरुवारपासून सुरू होत आहे. या 3 दिवसाच्या यात्रेत मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. त्यामुळे यात्रेचे आयोजन सुरळीत आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन आणि स्थानिक यात्रा समितीने संयुक्त बैठक घेतली आहे. शेगाव तालुक्यातील बोधेगाव येथील हिंदू मुस्लिम यांचा आराध्य दैवत साध्वी बन्नौमाँ यात्रोत्सव येत्या गुरुवारपासून 3 दिवस चालणार आहे. यंदा यात्रेतील गर्दी लक्षात घेता पोलीस प्रशासन आणि स्थानिक यात्रा समितीने एकत्र येऊन शांत आणि सुव्यवस्थित साठी तयारी केली आहे. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेसाठी विशेष बंदोबस्त करण्यात येणार आहे. यात्रेतील भाविकांना सुरक्षितता आणि सुखसोयी देण्यासाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्यात येणार आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, ट्रस्ट अध्यक्ष पुंडलिक घोरतळे, ग्रामस्थ आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
ग्रामदैवत श्री बन्नौमाँ यांच्या येणाऱ्या यात्रा उत्सवाच्या अनुषंगाने आज रोजी शेवगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व पंच कमिटी व गावकरी यांची एक आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. सदर बैठकीमध्ये ही जी यात्रा आहे, यात्रा उत्सव हा शांततेत, सुव्यवस्थेत आणि चांगल्या प्रकारे उत्साहात साजरा होण्यासाठी काय काय उपाययोजना करणे आवश्यक आहेत याबाबत गावकऱ्यांनी व पंच कमिटीने काही मुद्दे उपस्थित केले. त्या मुद्द्यांवर सविस्तर अशी साधक बाधक चर्चा झाली आणि बंदोबस्तच्या बाबतीत त्यांची बऱ्यापैकी मागणी होती. तर यावर्षी आपण नेहमी दरवर्षी जो काही बंदोबस्त दिला जातो त्याच्यापेक्षा जास्त बंदोबस्त देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि ही जी यात्रा आहे ही शांततेत आणि उत्साहात साजरी होण्यासाठी पंच कमिटी, गावकरी व पोलीस प्रशासन सर्व एकत्र मिळून काम करेल आणि ही यात्रा शांततेत पार पडू.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अहिल्यानगर शेगाव वरून News Xpress साठी जयप्रकाश बागडे यांची बातमी.